आपण पाहताय आसरा मीडिया. वाचाल तर वाचाल.
अनुसूचित जातीसाठी जिल्हा परिषदेतील आरक्षण खुलं होताच शहापूर गटात राजकीय समीकरण जलदगतीनं बदलताना दिसत आहे. स्थानिक पातळीवर नव्या नेतृत्वाची चर्चा रंगली असून त्यात सर्वाधिक गाजतं नाव म्हणजे सिव्हिल इंजिनियर श्रीनिवास गड्डमवार. अल्पावधीतच आपल्या कामाच्या गुणवत्तेनं, तांत्रिक ज्ञानानं आणि सामाजिक बांधिलकीनं जनमानसात ठसा उमटवणाऱ्या गड्डमवार यांनी गेल्या काही वर्षात विविध क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी केली आहे. शैक्षणिक, सामाजिक आणि विकासात्मक उपक्रमात त्यांनी घेतलेला पुढाकार लोकांच्या मनात विश्वास निर्माण करणारा ठरला. सामाजिक कार्यातून राजकारणात वाटचाल. ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांसाठी शैक्षणिक मदत, ग्रामविकासच्या योजना, तरुणांसाठी रोजगार व तांत्रिक मार्गदर्शन या माध्यमातून त्यांनी स्वतःची वेगळी ओळख निर्माण केली आहे. स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये पारदर्शक प्रशासन व जबाबदार नेतृत्वाची गरज ओळखून त्यांनी राजकारणात प्रवेश करण्याचा निर्णय घेतला. स्थानिक नागरिक, युवक संघटना आणि काही राजकीय निरीक्षकांच्या मते शहापूर गटाला नवे, शिक्षित, प्रामाणिक नेतृत्व हवे आहे. अभियंता गड्डमवार हे त्या निकषांना न्याय देणारे व्यक्तिमत्व आहे. शासनाच्या विविध विकास योजनांचा अभ्यास करून प्रत्यक्ष अंमलबजावणीत योगदान देणारे गड्डमवार यांनी शेतकरी, कामगार व विद्यार्थ्यांसाठी उपयुक्त उपक्रम हाती घेतले. त्यांच्या या कार्यामुळे शहापूर परिसरात त्यांची लोकप्रियता झपाट्यानं वाढली आहे.
आपल्या परिसरातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी Aasara Media News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.